येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, शिवा मल्हार साहेबाचा येळकोट येळकोट घे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे खंडोबाचं नवरात्र उत्सव कसा साजरा करावा. त्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्टमध्ये म्हणजे कमेंट्समध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. खंडोबाचा हा नवरात्र उत्सव कधी साजरा करतात तर मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्टीपर्यंत हा जो नवरात्र उत्सव आहे तो साजरा करतात. हा जो खंडोबाचा नवरात्र उत्सव आहे तो 9 दिवसाचा नसून 6 दिवसाचा असतो. तर यावर्षी म्हणजे 2024 यावर्षी हा नवरात्र उत्सव 2 डिसेंबर 2 तारखेला म्हणजे 2 डिसेंबरला चालू होणार आहे आणि 7 तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला याची समाप्ती आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा उत्सव का साजरा करतात, तर जे खंडोबा देव आहेत त्यांचे आणि मणी आणि मल्ले नावाचे जे दोन राक्षस होते यांच्यामध्ये युद्ध चालू होते. हे युद्ध 5 दिवस चालले आणि 6व्या दिवशीच म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांनी या राक्षसाचा वध करून विजय मिळवला, म्हणून हे 6 दिवसाचं नवरात्र साजरं केलं जातं. तर नवरात्रामध्ये काय केले जाते तर देवाचे घट बसवले जातात. जसं आपण देवीचे घट बसवतो तसेच खंडोबा देवाचे देखील 6 दिवसाचे घट बसवले जातात. तो व्हिडिओ मी काही कारणामुळे टाकू शकले नाही. तर जसे देवीचे घट बसवले त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबा देवाचे घट बसवायचे आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला घटाला देखील नागिलीच्या पानाची माळ घालायची आहे आणि राहिलेल्या 5 दिवस आपण बेल पानाची किंवा पिवळ्या झेंडूच्या फुलाची माळ घालू शकतो. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी तर तुमच्या कुळाचारानुसार म्हणजेच तुमच्या घरी जसं परंपरेने चालत आलेलं आहे त्याच्यानुसार घट बसवत असाल तर बसवलं तर योग्यच, नसत बसवत तर नुसती सेवा केली तरी चालेल. तर आपल्याला ही सेवा कशी करायची, ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी तर अवश्य ही सेवा करायचीच आहे, परंतु ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही आहे परंतु त्यांची खंडोबा देवावर श्रद्धा आहे यांनी सेवा केली तरी चालते. असं काही नाही की कुलदैवत आहे तरच सेवा करावी, नसेल तर नाही केलं तर म्हणजे नसेल आणि केलं तर काही प्रॉब्लेम होईल का, तर काही प्रॉब्लेम होत नाही. तुमचा जर कुलदैवत खंडोबा देव नसेल तरी तुम्ही सेवा करू शकता. तर ही सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर हे जे नवरात्र उत्सव आहे, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहेत त्यांच्या इकडे काय केले जातं, त्यांच्या घरी 5 दिवसात 5 दिवस देवाचा उपवास केला जातो. ज्यांचं कुलदैवत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करायचं आहे, 5 दिवसाचा उपवास करायचा आहे. आणि 6व्या दिवशी काय करायचं आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार करून हा उपवास सोडायचा आहे. तळी भंडार म्हणजे काय, तर देवाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदापातची भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो आणि कोटंबा भरून येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणून 3 वेळेस कोटंबा उचलून खाली ठेवला जातो. यालाच तळी भरणे म्हणतात. त्याचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर टाकेल. खंडोबा देव जे आहेत ते सर्वसामान्य सर्वच लोकांचे आहेत आणि नवसाला पावणारे देव असल्यामुळे आपण सगळेजण यांची सेवा करू शकतो. तर या नवरात्र उत्सवामध्ये काय काय सेवा करायची ते मी तुम्हाला सांगते. आणि घरात नवरात्र उत्सव चालू असताना काय काय गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत या देखील मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण जर ही सेवा करत असाल तर आपल्याला काय करायचे, आपल्या घरात जर तुम्ही घट बसवले नसतील परंतु खंडोबाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोसमोर काय करायचं, आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यात भंडारा भरवायचा आहे. भंडारा म्हणजेच हळद पावडर भरायची आहे आणि त्यावर एक बेलपत्र ठेवून ही जी खोबऱ्याची वाटी आहे ती अशा ठिकाणी देवासमोर ठेवायची, म्हणजे खंडोबा देवाच्या समोरच ठेवायची की जेणेकरून ती 6 दिवस हलणार नाही. आणि 6व्या दिवशी ती हलवून तो जो भंडारा आहे तो घरात सगळीकडं थोडा थोडा टाकायचा आणि राहिलेला खोबरा आणि भंडारा जो आहे तो आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. नंबर 2ची गोष्ट करायची आहे आपल्याला की देवासमोर अखंड दिवा 6 दिवस आपल्याला लावायचा आहे. नंबर 3 म्हणजे जे उपवास करतात किंवा जे हे नवरात्र उत्सव साजरा करत आहेत किंवा देवाची सेवा करत आहेत त्यांच्या कपाळी 6 दिवस अवश्य देवाचा रोज काय असला पाहिजे, भंडारा जो आहे तो लावलेला असला पाहिजे. नंबर 4ची गोष्ट म्हणजे ज्यांना शक्य होईल आणि जास्तीत जास्त लोकांनी काय करायचं आहे, मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे किंवा मल्हारी मार्तंड ह्या ग्रंथाचं काय करायचं आहे, तुम्हाला वाचन करायचं आहे. पण सगळ्यांनाच हे शक्य होत नाही, तर तुम्ही सगळ्यात साधी सोपी सेवा काय करू शकतात खंडोबा देवाची, की ज्याने खंडोबा देवाची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या जीवनाचं जसं सोन्याची जेजुरी आहे त्याचप्रमाणे तुमच्या जीवनाचं देखील सोनं होईल. तर आपल्याला काय करायचं, हे जरी मल्हारी सप्तशक्तीचा पाठ जरी नाही झाला किंवा मल्हारी मार्तंड जरी पाठ आपल्याला करणं नाही झालं तर काय करायचं आहे आपल्याला 108 वेळा ओम मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. किंवा हेही नाही झालं तर तुम्ही ओम नमः शिवाय हा जप देखील तुम्ही 108 वेळा करू शकता. जर तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर चालता फिरता, म्हणजे देवासमोर बसून 108 वेळा जर म्हणता नाही आलं तरी चालता फिरता तुमच्या मनात जर इच्छा असेल तर इकडं तिकडं चालता फिरता काम करताना देखील तुम्ही ओम मार्तंड भैरवाय नमः किंवा ओम नमः शिवायचा जप तुम्ही करू शकता. याचा देखील आपल्या जीवनावर चांगलाच परिणाम होईल आणि आपल्याला खंडोबा देवाचा लाभ मिळेल. तर ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गुलाबजल आणि थोडी हळद टाकून आंघोळ करायची आहे. ज्यांच्याकडं घट बसवलेत किंवा ज्यांच्याकडं घट नाहीत त्यांनी देखील खंडोबा देवाची ज्यांच्याकडं वसारी आहे, कोटंबा आहे, हे देखील देव्हाऱ्यामध्ये पूजेला या दिवशी मांडायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार.